सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. भुदरगड तालुक्याचं प्रवेशद्वार असलेल्या कूर इथं सोळा गुंठे जमिनीवर सर्व सोयींयुक्त व्यापारी संकुल उभारण्यात येईल अशी घोषणा तालुका संघाचे अध्यक्ष प्राध्यापक बाळ देसाई यांनी केली. तालुका संघाच्या एकोणसत्तराव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. भुदरगड तालुका शेतकरी सहकारी संघाची एकोणसत्तरावी वार्षिक सर्वसाधारण सभा संघाचे अध्यक्ष प्राध्यापक बाळ देसाई यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी माजी आमदार बजरंग देसाई, जिल्हा बँकेचे संचालक रणजितसिंह पाटील आणि शामराव देसाई उपस्थित होते. संघाचे व्यवस्थापक डी डी म्हांगोरे यांनी अहवाल वाचन केलं. तालुका संघानं शेतकरी बाजार, खतं, बी बियाणं, कीटकनाशकं विक्री केंद्र सुरू केल्यानं संघाला भरभराटी आली आहे असं शामराव देसाई यांनी सांगितलं. कूर इथं व्यापारी संकुल उभारणार असल्याचं अध्यक्ष बाळ देसाई यांनी सांगितलं. यावेळी विश्वनाथ कुंभार, मधुकर देसाई, नाथाजी पाटील, एम डी पाटील, मानसिंग पाटील, विजयकुमार भांदिगरे, शामराव इंदुरकर, प्रताप मेंगाणे, अरुण बेलेकर, नामदेव देसाई, विजय कोटकर यांच्यासह सभासद उपस्थित होते.